हे असं म्हणत होते, एक वेळ मरण पत्करेन पण भाजपच्या दारात जाणार नाही, पण भाजपच्या दारात जाणार नाही.
परत ते घेऊन गेले नितीश कुमारांना. एनडीएत त्यांचं नाव आघाडीवर होतं, इंडियामध्ये त्यांचं नाव आघाडीवर होतं राऊत साहेब सगळ्या ह्याच्यामध्ये.
हे चुकीची माहिती आपल्याकडे आहे. हे असं म्हणत होते, एक वेळ मरण पत्करेन पण भाजपच्या दारात जाणार नाही. त्याच्यामुळे या
जाते असं कबड्डीमध्ये तुम्ही आता वक्तव्य केलं. नेमकं
याला खिलाडू वृत्ती म्हणतात, जी महाराष्ट्रातून ही खिलाडू वृत्ती राजकारणातून सध्याच्या राजकारणाने संपवली. घडलं नव्हतं. महाराष्ट्राच्या राजकीय खिलाडू वृत्तीच्या परंपरेला छेद देणारं राजकारण सध्या सुरू आहे, या अर्थानं मी हे सांगतो.
राऊत साहेब, एकीकडे तुम्ही सावरकरांना मानता, सगळेच मानतात सावरकरांना, पण इम्तियाज जलीलने आज पुन्हा एक विधान केलं.
यांची हात मिळवणी असते, त्यांनी बोलायचं आणि मग भारतीय जनता पक्षानं प्रश्न विचारायचे प्रधानमंत्री, आणि तुम्ही त्याच्यावरती आम्हाला प्रश्न विचारावे, हे निदान महाराष्ट्राच्या मीडियाला शोभत नाही.
साहेब, शुभेच्छा दिली की नाही
नाही नाही राऊत साहेब,
अध्यादेश काल
मुख्यमंत्र्यांना? शुभेच्छा दिली की नाही? आरक्षण, मराठा आरक्षण दिलं.
कशा करता जरांगे पाटील देतील ना.
आरक्षण दिलं त्यांनी.
नाही साहेब, पण साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, अध्यादेश.
साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब.